Nilesh Lanke यांच्या विधानाची विधानसभेतही मविआचाच विजय होईल असं Nilesh Lanke यांनी म्हटलंय. निवडणुकीआधी खासदार Nilesh Lanke यांनी विश्वास व्यक्त केलाय. अहमदनगरमधून Nilesh Lanke हे विजयी झाले, त्यानंतर त्यांनी हा विश्वास व्यक्त केलाय. लोकसभेप्रमाणेच विधानसभेत सुद्धा मविआचाच विजय होईल असं Nilesh Lanke यांनी वक्तव्य केलंय.
लोकसभेची निवडणूक, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा पैकी आठ जागा निवडून आल्या. एक जागा सुद्धा ते पिपाणी चिन्हामुळे एक जागा गेले, नाहीतर दहा पैकी नऊ जागा निवडून आलेल्या होत्या. याचं उदाहरण म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने पवार साहेबांचं नेतृत्व या राज्याने नव्हे देशाने स्वीकारलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये तर महाविकास आघाडीचं सरकार तर राज्यात येणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे.
तर निवडणुकीआधी Nilesh Lanke यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. मविआ लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा अधिकच्या जागा जिंकेल, विधानसभेत सुद्धा अधिकचे आमदार हे मविआचे असतील असं Nilesh Lanke यांनी विश्वास व्यक्त केलाय.